आज या ठिकाणी उद्या आमच्या सिंधू काकूचं तेरवीचं कार्य आहे आणि हा जो हॉल आहे इथं जवळपास दहा दिवस मी एकांतात ध्यानमय विचारांमध्ये सतत अभ्यास केला आणि एकांतात राहिलो. आणि उद्या आज हा झोपण्याचा इथं आराम करण्याचा शेवटचा दिवस, उद्या इथून आम्ही रवाना होणार. तर यांच्याच भाषेत जर सांगायचं तर या ठिकाणी वसंत बाप्पू आणि काकू दोघंही हजर आहेत आणि मला जणू काही आशीर्वाद देण्यासाठी आणि मी जे आयुष्य युवकांसाठी अर्पण केलं त्यांना संदेश देण्यासाठी यांच्या आत्म्यातून संतवाणी बाहेर पडली. आणि या संतवाणीचा विषय इतका छान की बोलता बोलता यांनी सुरुवात केली किंवा गजानन भाऊ तुम्ही फोटो काढत होते, व्हिडिओ शूटिंग करत होते, पण तुम्हाला माहीत आहे का की देवानं आपल्याला परमनंट दोन सतत बदलणारे फोटो हे पण दिलेले आहेत आणि व्हिडिओ शूटिंगचे कॅमेरे पण दिलेले आहेत. आणि मग त्यांनी सहसा आपल्या क्वचित ऐकण्यात येतं की देवानं आपल्याला डबल सिस्टीम दिलेली आहे. दोन डो दोन कान, दोन हात, दोन किडण्या, दोन पाय, दोन कमरेचे बॉल, दोन वॉल, दोन छातीतल्या आपल्या ह्या किडण्या.
दोन वाल छाती.
तर युवकांनी आता जीवन क्रमण करताना, कारण आज दुर्दैवाने साहेब फक्त पाचशे मुलांचं कौतुक चालू आहे, वीस लाख लोक यू पी एस सीच्या परीक्षेला बसले होते आणि त्यांना असं वाटतं की जणू काही ते पास नाही झाले तर गुन्हाच केला आणि ते डिप्रेशनमध्ये आहेत. तर तुम्ही युवकांसाठी काय संदेश देऊ इच्छिता की त्यांचं जीवनक्रमण चांगलं व्हावं? सहज बोला, तुमच्या आत्म्यातून खूप चांगलं बाहेर पडेल. हां बोल, थांब रे बोला, हां बोला.
कसं आहे, ईश्वरानं आपल्याला दोन डोळे दिलेले आहेत.
हां हां
दोन डोळे म्हणजे दोन कॅमेरे शूटिंगचे.
बरोबर
पहिले तुम्ही कॅमेऱ्यानं फोटो काढा, पै मग अशी उभी राहा, तशी उभी राहा, जरासं चेहऱ्यावर हास्य ठेव, असं तसं.
बरोबर
पण ईश्वरानं असे कॅमेरे दिले की तुम्ही त्याच्यात जसं चांगलं पाहाल तसंच तुम्ही आतमध्ये ते भरल्या जाईल. जसं कॉम्प्युटरमध्ये जे तुम्ही टाकता तेवढंच बाहेर निघते, पण या देहातून असं बाहेर निघते, वेळेवर जे सुचेल चांगलं किंवा वाईट, तुमचे विचार जर चांगले असतील तर चांगलं बाहेर निघेल, विचार जर वाईट त्या स्थितीला
बरोबर बरोबर
वाईट असतील, तुम्ही जर वाईट पाहिलेलं असेल तर तुम्हाला वाईटच दिसणार. पण तुम्ही दिवसभर जर चांगल्या नजरेनं पाहत गेले तर रात्री तुम्हाला शांत झोप लागते आणि तुम्हाला इतकी एनर्जी प्राप्त होते की सकाळी तुम्हाला असं वाटते की आपला जन्म नवीनच झाला. एवढी शक्ती त्या नजरेत आहे. नजरेचे प्रकार पहा. डोळे डोळा एकच, पाहण्याची पद्धत पहा कशी आहे. एखादा ॲक्सिडंट होते, आपण म्हणतो आता तर हा पोरगा आपल्याजवळ होता, बोलला, त्याचा ॲक्सिडंट झाला. मराठी माणसं कोणत्याही समाजाचा असो, त्याच्या तोंडातून एकच वाक्य निघेल, अरे रे. त्यावेळेस आपले डोळे कनवाळू होतात, ॲटोमॅटिक आपले डोळे लवचिक होतात. याच्या विरुद्ध एखादी जर मुलगी दिसली, आपण जर तारुण्यात असलो तर आपलं सहज लक्ष तिकडे जाते. म्हणजे आपली.